राष्ट्रवादी काँग्रेसच्या औंढा शहर अध्यक्षपदी आसिफ शेख यांची निवड. औंढा नागनाथ शहरातील विश्रामगृह येथे राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गटाची आढावा बैठक जिल्हाध्यक्ष बी.डी. बांगर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या दरम्यान या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गट) औंढा नागनाथ शहर अध्यक्षपदी आसिफ शेख यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर मान्यवरांच्या हस्ते त्यांचा पुष्पगुच्छ, हार घालून व नियुक्तीपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या दरम्यान औंढा शहरातील अनेकांनी पक्षप्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बी.डी. बांगर, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष विकी देशमुख, वैद्यकीय जिल्हाध्यक्ष जावेद इनामदार, हिंगोली शहराध्यक्ष केशवराज दुबे, हनीफ शेख, जावेद चाऊस, संतोष टारफे, वसीम अख्तर, इरफान पिंजारी, युसुफ शेख, संतोष पवार, सीताराम मंडलिक, रहीम खतीब, शाहिद पठाण, मेहराज कुरेशी, अनिस शेख यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.